श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्या चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागते. त्याचबरोबर बघा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यातलाच एक उपाय आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थीची जी सुरुवात आहे त्याची वेळ आपण प्रथम बघूया. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होईल. ही तिथी 25 जून रोजी रात्री 11:10 समाप्त होईल. उदया तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत 25 जून रोजी आपल्याला पाळायचं आहे. 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांनी रात्री 10:27 चंद्राला अर्घ द्यावे. अंगारकीच्या रात्री साधारण 10:30 चंद्रोदय होईल. चंद्र अर्घाशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पूर्ण होत नाही, कारण चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळालेला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपासना करतो आणि विधीप्रमाणे गणपतीचं पूजन करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्याच्या जीवनातील मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही, आपण असं मानत असतो. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. शक्य झालं तर पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करायचा किंवा पंचामृतने सुद्धा केला तरीही चालेल. ओम गम गणपते नमो नमः म्हणत तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस हा अभिषेक करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिला त्याच्या जागेवरती ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक, लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा फक्त खडीसाखर जरी ठेवली तरीही चालेल. तुम्हाला जमेल त्या पद्धतीचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता.
आता हे सर्व झालं की आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कानात एक शब्द बोलायचा आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात त्या इच्छा पूर्ती करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नाही. तर त्याच आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. हा शब्द बोलल्यामुळे कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. त्याचबरोबर आपलं नशीब चमकून आपल्या नशिबाचा भाग्योदय हा झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये थोडेफार नकारात्मकता असते, त्यामुळे मंदिरामध्ये जी काही सकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी, आपल्या उपायांसाठी तितकीच महत्त्वाची ठरत असते. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठं मंदिर असेल तर तिथे गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं किंवा कोणतंही मंदिर असू द्या, पण प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती प्रथम असते, कारण आपल्याला प्रथम त्यांचं दर्शन घ्यायचं असतं आणि नंतरच पुढची पूजा आपल्याला करायची असते. तुमच्या आजूबाजूला जे कोणतं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे, जात असताना तुम्हाला नैवेद्यामध्ये म्हणजेच प्रसादामध्ये तुम्ही लाडू किंवा मोदक घेऊन जाऊ शकता. काही शक्य नाही आहे तर तुम्ही फक्त थोडीशी साखर घ्यायची आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला 21 दुर्वा, 1-2 जास्वंदाचे फुलं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि दुर्वाची जुडी तयार करून घ्यायची. त्याचबरोबर एक डाळिंबाचं फळ जर तुम्हाला शक्य झालं तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल डाळिंबाचं फळ तर जे कोणतं फळ तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं, तिथे गेल्यानंतर छान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर जे दुर्वा आहे तर त्या दुर्वा फुलं वगैरे अर्पण करायची आणि जे फळ आपण आणलेलं आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व गणपती बाप्पांची विधिवत पूजन झालं की तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानाजवळ जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या कानात तुम्हाला हा एक शब्द बोलायचा आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. तर काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या कानाजवळ तुमचा तोंड न्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला हा शब्द बोलायचा आहे. तर कोणता आहे तो शब्द? ओम नमः शिवाय. हा जो मंत्र आहे तर तो बोलायचा आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. मग ती कोणतीही असू शकते, नोकरी संबंधीची असू द्या किंवा प्रमोशनची असू द्या किंवा तुमची जी काही घरामध्ये सुख समृद्धीची असू द्या किंवा एखाद्या व्यापार व्यवसायामध्ये प्रगतीची असू द्या, तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय आपण का म्हटलेलं आहे, कारण गणपती बाप्पा कोणाचे पुत्र आहेत तर ते भगवान शिवशंकरांचे पुत्र आहे आणि भगवान शिवशंकरांचे नाव घेऊन ज्यावेळेस आपण एखादी इच्छा सांगतो तर त्यांची आज्ञा ही गणपती बाप्पा कधीच मोडत नाही. कारण का, गणपती बाप्पांना तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आईवडिलांची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला हा ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तर तो त्यांच्या कानामध्ये बोलायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातील इच्छा अगदी व्यवस्थितपणे हळू आवाजामध्ये तुम्हाला सांगायची आहे. इच्छा सांगत असताना ती इच्छा कोणालाही ऐकू जाणार नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही इच्छा अगदी व्यवस्थितपणे हळू आवाजात आणि गणपती बाप्पांना ती त्यांच्या कानामध्ये तुम्हाला सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे आणि एक माळ ओम गम गणपते नमः या मंत्राची सुद्धा करायची आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे आणि तुम्ही बघाल की पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत तुम्ही जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा व्यक्त केलेली असेल तर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण झालेली असेल. फक्त तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत चला. तुम्ही फक्त उपाय करणार आणि ते उपाय करण्यासाठी तुम्ही एक पण तुमचे जे काही कष्ट आहे तर ते करणारच नाही असं चालणार नाही. आपण हे उपाय का करत असतो? कारण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.